बदलापुरातील सह्याद्री हॉस्पिटल पुन्हा एकदा चर्चेमध्ये आहे. ते म्हणजे प्रवीण नामक एका तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. खरं तर अपघात झाला होता आणि त्याच संदर्भात उपचारादरम्यान मृत्यू झाल्याचा आरोप जो आहे तो समरजितकर कुटुंबाकडून केला जातोय. एकंदरीत प्रकरण काय होतं याच विषयी बोलण्यासाठी कुटुंबाची फॅमिली मेंबर्स असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात नेमकं प्रकार काय होता, कधीची घटना आहे आणि नेमका आरोप काय. काय सांगाल एकंदरीत कशा प्रकारे अपघात झाला होता, नेमकं प्रकरण काय होतं?
तो त्याच्या मित्राच्या दुकानाच्या उद्घाटनासाठी गेलेला. मग तो 9च्या आसपास तिथून निघाला, जेवून वगैरे निघाला तिथून बाईकवरून. तर समोर रस्त्यामध्ये त्याला खड्डा दिसला नाही, तर बाईक त्या खड्ड्यावरून तो उडवला आणि खाली पडली. खाली पडून थोडा स्टेबल होऊन तो स्वतः घरी आला. घरी आल्यानंतर त्याच्या बायकोने त्याला प्रथम उपचारासाठी क्लिनिकला घेऊन गेले. खाली ज्वेलमध्ये धन्वंतरी नावाचं क्लिनिक आहे योगेश मेंढे डॉक्टरचं, तिथे गेला. त्यांना सांगितलं, म्हणजे त्यांना दाखवलं, तर मग इंजुरी वगैरे कुठे आहे का नाही हे चेक केलं, ब्रेनला कुठे काय लागलं, तर ते बोलले की आपण MRI वगैरे करून बघूया. तर मग बोलले की हॉस्पिटल माझंच आहे. मग त्यांनी त्यांच्या गाडीमध्ये टाकून दोघांना घेऊन गेले तिकडे. तिकडे नेलं आणि डायरेक्ट त्यांनी ICU मध्ये ऍडमिट केलं. रात्री 10:30 वाजता त्यांना ICU मध्ये ऍडमिट करून त्यांची काय औषधं वगैरे आहेत ते चालू केली. तो झाला रात्रीचा प्रकार. तेव्हा माझ्या बहिणीने मला फोन करून सांगितलं की ताई असं असं झालंय. तिने मला 11च्या आसपास कॉल केला, तर मी लांब राहत असल्यामुळे मी काही येऊ शकले नाही. मी बोलले मी सकाळी आम्ही येऊ. मग सकाळी आम्ही सर्व बहिणी आलो हॉस्पिटलमध्ये. तो ICU मध्ये ऍडमिट होता. ICU मध्ये का ठेवलेलं, कारण नॉर्मली होतं, इथे थोडी पट्टी लावलेली आणि इथे थोडी पट्टी, ह्याच्या व्यतिरिक्त त्याला काहीच केलेलं नव्हतं. फक्त एक सलाईन लावून ठेवलेलं होतं, पण त्याला ICU मध्ये ठेवलेलं.
म्हणजे त्यांची कंडिशन नॉर्मल होती, ते बोलत होते तुमच्याशी?
तो नॉर्मलच होता, बोलत होता, व्यवस्थित वागत होता, सगळं नॉर्मल होतं.
तरीही ICU मध्ये भरती केलं.
तरीही ICU मध्ये ठेवलं. मग मी सोमवारच्या दिवशी दुपारी 12:45च्या आसपास डॉक्टर मनीष म्हणून होते फिजिशियन मध्ये, त्यांना विचारलं की तुम्ही त्याला ICU मध्ये का ठेवला? बरोबर आहे, नॉर्मल आहे तो पेशंट, त्याला काय अदरवाईज काय आहे का? तर ते नाही, त्यांचे रिपोर्ट वगैरे करायचे, MRIचा रिपोर्ट येईल, या फेसचा इथे थोडं त्यांना लागलं आहे, तर आपण 3D फेसचा रिपोर्ट काढून घेऊया, म्हणजे काय इंजुरी आहे का विचारा. MRIचा रिपोर्ट नॉर्मल आला, अदरवाईज त्यांचे रिपोर्ट सगळे नॉर्मल होते. त्यांनी मेडिक्लेमसाठी एक्सरा उगाच तरी काढला, म्हणजे त्या एक्सराचा काय कामधंदाच नव्हता तिथे. मग 3D फेसचं हे केलं, CT scan केलं, त्याच्यामध्ये फक्त लाईटली इथे इंजुरी दाखवली, अदरवाईज त्यांना काहीच नव्हतं.
ते झालं आणि मी मग त्यांना मंगळवारची गोष्ट, आम्ही होतो तिथेच हॉस्पिटलला आलो, आम्ही सर्वच होतो हॉस्पिटलला. मग तेव्हा परत मी त्यांना विचारलं की तुम्ही आयसीयू मध्ये का ठेवताय, बरोबर आहे ना? 24 तास मी समजू शकते, पण गेले 48 तास तुम्ही आयसीयू मध्ये नॉर्मल पेशंटला ठेवताय. त्या आयसीयू मध्ये 1000 पेशंट येत आहेत, जात आहेत, मरतायत. त्यावेळी 3 डेथ झाल्या, त्या तिथून बाहेर काढलं तरी त्या नॉर्मल पेशंटला तुम्ही आयसीयू म्हटलं. मी त्यांना बोलले की आम्हाला वेगळी रूम द्या, आम्ही वेगळ्या रूम मध्ये थांबतो ना, कारण आयसीयू मध्ये चांगला पेशंट सुद्धा अस्वस्थ होऊन जातो ते सगळं बघून. मग ते माझी भांडाभांडी झाली तिथे, वाद झाला माझा, त्यांच्याशी वाद घातला मी. त्यांनी त्याच्यानंतर मग मला सांगितलं नाही आम्ही एका तासात येतो. एका तासाचे 2 तास झाले. 2 तासांनी मग त्याला आम्हाला न सांगता त्याला वरती घेऊन गेले आणि शिफ्ट करून तिथे ठेवलं. त्याने आम्हाला फोन करून सांगितलं की मी वरती आलोय, तुम्ही सर्वजण वरती या. तोपर्यंत आम्ही रिसेप्शनच्या इथेच बसले होतो.
तुम्हाला कुठलीही सूचना दिली नव्हती शिफ्ट करताना?
आम्हाला काही शिफ्ट करताना सूचना वगैरे काय नाही. माझ्या भावाने मला फोन करून सांगितलं की तुम्ही वरती या, मी वरती आम्हाला शिफ्ट केलंय वेगळ्या रूम मध्ये, डिलक्स 1 मध्ये. आणि मग तिथे मग तो नॉर्मल होता.
शिफ्ट करताना पण त्यांची परिस्थिती ओके होती?
हो, स्वतः चालत गेला वरती, जिना आहे, फर्स्ट फ्लोअरला आहे, स्वतः चालत गेला, स्वतः व्यवस्थित. मग तिथे जाऊन तो जाम हुशार झाला की मी एकदम ओके आहे, आता चल आपण इथूनच घरी जाऊया. हा प्रकार तिथे झाला. त्याच्यानंतर मग म्हणजे नॉर्मली ते इंजेक्शन अँड ऑल हे सगळं त्याचं चालूच होतं. मग मी त्यांना हे पण विचारलं, तुम्ही नॉर्मल पेशंटला एवढे इंजेक्शन, एवढी औषधं का देताय? तर ते नाही, ते डॉक्टरांना माहितीये, आम्ही फक्त आमचं काम करतोय. हे आन्सर तिथे कपिल म्हणून कोणतरी एक डॉक्टर होता, त्याने दिला आन्सर. त्याच्याने माझं पूर्ण मंगळवार सकाळपासून अगदी संध्याकाळपर्यंत वाजत होतो.
स्टाफ कोऑर्डिनेट करत नव्हता तुम्हाला?
स्टाफ अजिबात कोऑर्डिनेट करत नव्हता, सगळीजण उडवाउडवीची उत्तरं देत होते आम्हाला. त्याच्यानंतर मग त्यानंतर ही होती बहीण बुधवारी पण हीच होती. मी घरी गेलेली आणि म्हटलं गुरुवारी मी संध्याकाळी येईन, की मी त्याला बोलले की नॉर्मली आहे, एक स्टॅपलर बोतले मारतील तुला, ते सपोर्टिंग होईल, म्हणजे ते पुढे जाऊन काही प्रॉब्लेम नाही येणार याच्यासाठी म्हटलं ठीक आहे. मग आमचं बोलणं वगैरे व्हायचं, व्हिडिओ कॉल वरती बोलला, मम्मी पप्पांशी व्हिडिओ कॉल वरती बोलला, चांगला ओके होता, काही प्रॉब्लेम नव्हता आणि सगळे रिपोर्टच त्याचे नॉर्मल होते.
ब्रेन पासून सगळे
सगळे रिपोर्ट नॉर्मल होते.
ब्रेनचा report normal, ECG normal. Operation त्याचा 28 तारीखला सकाळी 9 वाजता ऑपरेशनला नेलं त्याला. मी 8:30 वाजल्यापासून त्याच्यासोबतच होते. ऑपरेशनला जाताना पण व्यवस्थित होता. मला पण बोलला काय टेन्शन घेऊ नको, मी व्यवस्थित एकदम ओके आहे म्हणून. ऑपरेशन
हे तुमचं मंगळवारी बोलणं झालं होतं?
हे गुरुवारचं.
हे गुरुवारचं ऑपरेशनच्या दिवशीचं बोलणं, जेव्हा त्याची सर्जरी होती 28 तारीखचं सर्जरी होती तेव्हाच सर्जरी.
गुरुवारचं. 28
9 वाजता त्याला सर्जरीला घेऊन गेले आतमध्ये आणि एक भूल देणारा डॉक्टर त्याच्यानंतर 5-10 मिनिटांनी तो गेला आतमध्ये आणि 9:15 वाजल्यापासून त्यांची पळापळ सुरू झाली. मग मी विचारत होती काय होते मला सांगा, तो स्टेबल आहे का, काय झालंय, घाबरलाय का? नाही, सर्जरी चालू आहे.
9:45 वाजेपर्यंत नुसते ते पळतच होते, हे वस्तू घेऊन जा, ते वस्तू. मी विचारते सारखी, ह्या डॉक्टर बोलवतो, तो डॉक्टर बोलवत आहे, काय झाले ते मला सांगा बोलली. तर कोण सांगा ना, डॉक्टर सांगतील, मग सर्जरी चालू आहे, टेन्शन घेऊ नका. 10:45, त्याच्यात 2 तास गेले. 10:45 वाजता मला बोलतात की आता आम्ही सगळे प्रयत्न केलेत म्हणून भावाचं बीपी शूट झालं म्हणून सांगितलं आम्हाला. भुलीचं इंजेक्शन दिलं बोलले, एक त्याने भूल आली नाही म्हणून आम्ही अजून एक इंजेक्शन दिलं. अशी भुलीचे 2 इंजेक्शन झाली, त्याच्यात त्याचा बीपी लो झाला बोलले. त्याच्यानंतर मग बोललं की आता आम्ही आयसीयू मध्ये घेऊन जातो, त्याची कंडिशन क्रिटिकल आहे म्हणून. बीपी स्टेबल होण्यासाठी पण 2 इंजेक्शन त्यांनी दिली, ते पण सांगितलं त्यांनी बाहेर ऑपरेशन थिएटरच्या बाहेर मला बोलले. तिथून त्याला आयसीयू मध्ये घेऊन गेले खाली. 10:45 वाजता, 11 वाजता नेलं आणि 10:45 ते 11च्या मध्ये त्याला खाली घेऊन गेले. नेता बाहेर जसं ऑपरेशन थिएटर मधून काढलं तेव्हाच तो चेहरा त्याचा असा असा सुजला होता, निळा पडला होता, जीभ त्याची बाहेर, जीभ निळी पडली. तरी मग मी डॉक्टरने विचारते की तुम्ही काय केलात म्हणून त्याची जीभ बाहेर अशी निळी का पडली? नाही, ते इंजेक्शन दिल्यानंतर, भुलीचं इंजेक्शन दिल्यानंतर होतात बोलली, आणि तसं होतं, जीभ बाहेर येते. मग आयसीयू मध्ये त्याला घेऊन गेले खाली, फर्स्ट फ्लोअर वरून खाली ग्राउंडला नेलं आणि आयसीयू मधून आयसीयू बाहेरून लॉक केला, त्याला आतमध्ये ठेवलं आणि 10 मिनिटांमध्येच त्याला इथून कट वगैरे करून ऑक्सिजनची नळी वगैरे आतमध्ये टाकली आणि आम्हाला आतमध्ये घेतच नव्हते. 11, 11:15 वाजता येऊन सांगतात की आम्ही सगळे प्रयत्न केले, माझा भाऊ नाही राहिला म्हणून. मग आम्ही तो आयसीयूचा दरवाजा जोराने ठोकून ठोकून बोलत होतो की आम्हाला दाखवा काय केलात ते. जबरदस्तीने आम्ही दरवाजा उघडून आतमध्ये गेलो तर तोपर्यंत एवढ्या ह्याच्यामध्ये चेहरा माझ्या भावाचा एवढा मोठा सुजला, तो पूर्ण नाकातून रक्त, इथून रक्त येत होतं. म्हणजे ही सर्जरी त्यांनी केलीच नाही, सर्जरी कंप्लीट झालीच नाही, सर्जरीला त्यांनी इथे हात पण लावला नाही त्यांनी. आणि माझ्या भावाचं आतमध्ये काय केलं आम्हाला माहिती नाही, आम्हाला न्याय हवाय.
नक्कीच. खरं तर हे अश्रू पाहू शकतो की एक हसता खेळता चेहरा या परिवाराने गमावलाय आणि एका चुकीच्या इंजेक्शनमुळे हे सगळं घडल्याचा आरोप जो आहे तो या पीडित कुटुंबाने केलेला आहे. खरं तर पाहू शकतो की अशा प्रकारे अनेक केसेस जे आहे आपल्याला पाहायला मिळतात की एक छोटासा ऍक्सिडेंट झाला होता आणि त्याच्यामध्ये ट्रीटमेंट करताना अशा प्रकारे मृत्यू येणं खरंच हे खूप शॉकिंग आहे, खूप धक्कादायक आहे. आणि ह्या परिवाराचं जर आपण एकंदरीत पाहिलं तर 4 बहिणी आहेत आणि एक भाऊ होता, असा एक परिवार होता आणि आज अचानक होताच नव्हतं झालेलं आहे कुटुंबासोबत आणि न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. एकंदरीत काय कराल, आता गेलेला व्यक्ती तर येणार नाही, परंतु अशा वेळेस एक सक्षम म्हणून तुम्ही काय सांगाल की कशा प्रकारे पुढची कारवाई झाली पाहिजे, नेमकी मागणी काय असणार आहे?
माझी नेमकी मागणी म्हणजे काय, हॉस्पिटल बंद झालं पाहिजे आणि त्या डॉक्टरांना, पाचही डॉक्टरांना शिक्षा झाली पाहिजे, ही माझी नेमकी.
नाही झालं तर आम्ही आंदोलन पण करणार. नाही झालं तर आम्ही आंदोलन करणार.
नाही झालं तर आम्ही आंदोलनाला उतरायला सुद्धा रेडी आहोत.
प्रामुख्याने जर पाहिलं तर अशा प्रकारची घटना अतिशय निंदनीय आहे. यांनी जो आरोप केलेला आहे तो अतिशय गंभीर आहे आणि अशा प्रकारे जर खरंच या ठिकाणी झालं असेल आणि एका निष्पाप व्यक्तीचा जर या ठिकाणी जीव गेला असेल तर हे अतिशय निंदनीय आहे. अशा प्रकारच्या स्टाफला असेल किंवा अशा प्रकारचे डॉक्टर असेल किंवा हॉस्पिटल असेल यांना एक प्रश्न विचारणं गरजेचं आहे आणि हॉस्पिटल बंद व्हावं अशी मागणी जी आहे ती या कुटुंबाने केलेली आहे. आता याकडे प्रशासन असेल किंवा इतर मंडळी असतील ते कशा प्रकारे पाहत आहे आणि कुटुंबाला न्याय मिळतो का हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
कारण सर, त्याची 1.25 महिन्याची मुलगी आहे आता, लहान दोन मुली आहेत त्याला, एक 8 वर्षाची, एक 1.25 महिन्याची. त्याची बायको आहे, त्याचे म्हातारे आई वडील आहेत आणि आम्ही चार बहिणी आहोत. आमचा सगळ्यांचा पोशिंदा होता तो.
पाठिंबाच तो होता.
आमचं सगळं विश्व म्हणजे माझा भाऊ होता. आणि त्यांनी मुद्दामून केलं तरी, विष प्रयोग केला तरी म्हटलं तरी चालेल की त्या डॉक्टरांनी असं केलं माझ्या भावावर.
हा मोठा आरोप करतायत तुम्ही.
साहजिकच आहे, तसंच करणार.
बरोबरच आहे.
अहो, तो पूर्ण पैशासाठीच केलं ना.
पैशासाठी केलं हे सगळं. एवढ्या वेळामध्ये तो एवढा सुजूच शकत नाही ना, एवढा सुजणारच, एवढा त्याचा चेहरा झाला.
दहा पंधरा मिनिटामध्ये एवढा चेहरा होईलच कसा त्याचा? एवढा फुल बघितला मी जाताना नॉर्मल होता आणि 10-15 मिनिटामध्ये बाहेर एवढा चेहरा सुजलेला त्याचा.
पूर्ण निळा पडला माझा भाऊ.
कसा होईल तो असा नॉर्मल तर असं नाही होणार ना.
मग तुम्ही ट्रीटमेंट काय केलात ना? तुम्ही ट्रीटमेंट काय दिलीत, ती ट्रीटमेंट कोणती दिलीत, काय दिलीत हे पण तुम्ही सांगायला रेडी नाहीयेत ना. मग तुम्ही अशा ह्याच्यामध्ये समाजामध्ये तुमच्या डॉक्टरांचं कामच काय आहे?
मुलीचं इंजेक्शन दोन द्यायची पण गरजच नाही, एक देऊन जर नाही झालं असलं.
ऑलरेडी तुमची इंजुरी इथे आहे तर तुम्ही ह्या साईडलाच देणार ना भूल, का पूर्ण बॉडीला भूल देणार तुम्ही लोक? नाही ना असं करू शकत. आणि तुम्ही त्याला जेवायला देत नव्हता, तुम्ही आम्ही घरातून काय नेलेलं खायला देत नव्हता ना, त्याला धड पाणी प्यायला देत होता. दोन वेळा फक्त 6 दिवसामध्ये तुम्ही हॉस्पिटलचं फक्त दोनदा जेवण दिलात त्याला. म्हणजे एवढा तो सिरियस होता का की तुमच्या फक्त गोळ्यांवरती ठेवायला, तुम्ही औषधांवरती ठेवायला? नाहीये ना. आम्ही त्यांना सांगतोय, रिक्वेस्ट करतोय, त्याला पाणी देऊया, त्याला नारळ पाणी देतो, त्याला ज्यूस आणून देतो, त्याला आम्ही घरातलं जेवण देतो. तुम्ही कोणतं म्हणजे तुम्ही खाण्यामधून पण काय पण देऊ शकता ना, साहजिक आहे ना. म्हणजे तुम्ही हे करू शकता. तुम्ही एवढा मोठं पाऊल उचलला तर मग तुम्ही कोणत्या पण पेशंट बरोबर हे सगळे प्रकार करू शकता.
नक्कीच.
आणि माझी कळकळीची अशी विनंती आहे, माझ्या भावाबरोबर झालंय ना तर बाकीच्या लोकांना पण माझं हेच सांगणं आहे की तुमच्या बरोबर ह्या गोष्टी सगळ्या होऊ नयेत म्हणून हे पाऊल उचलायचं आहे की ते हॉस्पिटल बंद झालं पाहिजे आणि त्या सगळ्या डॉक्टरांना शिक्षा झाली पाहिजे.
गुन्हा दाखल केलाय तुम्ही पोलीस स्टेशनला, पोलिसांकडून कशा प्रकारे सहभाग आहे?
पोलीस स्टेशनला आम्ही देऊन आलोय, पण गुन्हा दाखल जोपर्यंत रिपोर्ट होत नाही तोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही.
नक्कीच. प्रामुख्याने पाहू शकतो आपण की एका हसत्या खेळत्या कुटुंबाचा एक कुटुंब प्रमुख गेल्याने या परिवारावरती एक शोकांकिता आपल्याला पाहायला मिळते आणि येणाऱ्या काळामध्ये हे हॉस्पिटल बंद केलं पाहिजे अशी मागणी जी आहे ती या कुटुंबाकडून केली जाते. आता प्रशासन याकडे कशा प्रकारे पाहत आहेत आणि जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई होते का हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. खरं तर शिक्षा होईलही, पण गेलेल्या जीवाचं काय हा प्रश्न मात्र अनुत्तरित राहतोय. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.